वाढत्या आळीच्या घटना रोखण्यासाठी आवश्यक होत्या विम्यांबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी ए सी अग्निशामक दलातर्फे आयोजित सायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले आहे आधारवाडी येथील मुख्य अग्निशामक केंद्रापासून संपूर्ण शहोदळ ही रॅली काढण्यात आली होती चौदा ते एकवीस एप्रिलच्या दरम्यान संपूर्ण राज्यभरात अग्निशामक दल सप्ताह साजरा करण्यात येतो त्याचाच एक भाग म्हणून ए डी अग्निशामक दलाचे प्रमुख अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी आणि केडीएमसी सायकल उपक्रमाचे नोडल अधिकारी प्रशांत भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य रॅली काढण्यात आली होती केडीएमसीचे उपायुक्त जाधव ब्रँड प्रशांत पाटील चार आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन धावपटू दिलीप गार्गे यांनी झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात केली यामध्ये दोनशे सायकली सह पाचशे नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला होता आपला महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी कृष्णा महाले कल्याण सहभाग झालेले आहेत आणि कल्याण शहरामध्ये फिटनेस राबवलं गेलं आणि याबद्दल मी फायर ब्रिगेडचे नामदेव साहेब बागो साहेब संजय दौ साहेब यांचे आभार मानतो लोकांमध्ये जनजागृती करत आहेत धन्यवाद कल्याण डोंबिवली शहरांमध्ये उंच इमारतींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण बघतोय की आगीचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे तर माझं या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली शहरातील नागरिकांना विनंती आहे की जेव्हा आपण आगीचा प्रकार आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये घडतो तर सर्वप्रथम आपण एकशे एकवर वर डायल करावं व अग्निसुरक्षा विभागाला इंटिमेट करावं सेकंड थिंग जेव्हा आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये आग लागते तर आपण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लिपचा वापर करू नये जिण्याचा वापर करावा आपल्या इमारतीमध्ये असलेले जे अग्नि स सुरक्षा उपकरणं असतात त्याचं दर तीन महिन्यांनी इमारतीतील रहिवाशांनी ड्रिल घ्यावं त्याची जुजबी माहिती इमारतीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला असली पाहिजे जेव्हा आग लागतं तेव्हा धुरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं तेव्हा आपल्याकडे एक टावेल किंवा रुमाल असेल तर तो ओला करून आपण आपल्या चे चेहऱ्यावर तो ठेवावा त्यामुळे तु, तु, तो तुमच्या धुरापासून संरक्षण होईल तर या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने मी एकदा पुन्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपलं घरातील इंटेरियर करताना जी आपण इलेक्ट्रिकल वायर्स वापरतो त्या उत्तम प्रतीच्या वापरावा आज मार्केटमध्ये एफ आर एल एस एच फायर रिटर्डन लो स्मोक हॅलोजन ही वायर उपलब्ध आहे त्याचा वापर करावा आणि आ एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपतो मोठा उच्च मिळायचा कल्याण डोंबिवली महानगर पालिकेतर्फे चौदा एप्रिल ते वीस एप्रिल हा अग्निशमन सप्ताह पाळला जातो परंतु वेळ कमी असतो म्हणून आम्ही थोडा आधीपासून चालू केलेला आहे यामध्ये आम्ही जनजागृती हा आमचा मेन उद्देश आहे की एखादी आपत्ती नैसर्गिक असो किंवा मानवनिर्मित असो तर त्या आपत्तीशी कसं सामना करायचा याबद्दल आम्ही पुस्तकं छापलेल्या आहेत आणि या पुस्तकामध्ये टोटली माहिती दिलेली आहे त्यामध्ये आमचे मोबाईल नंबर आहेत बऱ्याच वेळा लँडलाईन -लैं नंबर लागत नाही म्हणून मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि वन झिरो वन तुम्ही जर मोबाईलवरून लागला लावला तर तो, तो फायर ब्रिगेडमध्ये आपल्या फायर ब्रिगेडमध्ये येत नाही म्हणून तुम्ही लँडलाईनवरून वन झिरो वन लावू शकता तुम्ही जर मोबाईलवरून लावला तर तो, तो मुंबईला जातो मुंबईवरून येईस आमच्याकडे दहा मिनटं होतात म्हणून आम्ही आमचे पूर्ण नंबर दिलेला आहे त्या पुस्तिकेमध्ये त्याचं तुमच्या बिल्डिंगमध्ये हॉस्पिटलमध्ये किंवा जिथं जिथं गर्दीचे ठिकाणं आहेत अशा ठिकाणी बोर्डमध्ये लावण्यात यावे घेतला होता साधारणतः पाचशे लोक असतील सायकलस्वर त्या कम यांचे मेंबर दीडशे होते पण बाकीचे मेंबर भरपूर होते साधारणतः पाचशे लोकांनी भाग घेतला होता